नमस्कार मित्रांनो, आज आपण Panjim असणाऱ्या रायस मागोस या किल्ल्यावरती जात आहोत. हा किल्ला साधारणतः पणजीपासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती आहे. आपण इथून तिकीट काढणार आहोत. तिकीट काढल्यानंतर आपण चर्चमध्ये जातोय. हे चर्च गोव्यातील सर्वात, नॉर्थ गोव्यामधील सालसेट जिल्ह्यातील सर्वात जुने चर्च आहे. चर्च बघितल्यानंतर आपण समोर किल्ल्यावरती जात आहे. समोर दिसणारा बुरुंज आहे. बुरुंज बघून आपण किल्ल्याकडे जात आहे. या किल्ल्यावरती जाण्यासाठी साधारणतः 50 रुपये तिकीट आहे. परंतु आपण जर हॉलिडेज, गव्हर्मेंट हॉलिडेज आणि सॅटर्डे संडे जर आला तर तिकीट हे फक्त 20 रुपये आहे. हे किल्ल्याचा बाहेरचा भाग आपण बघू शकतो. हे समोर दिसणारी मांडवी रिव्हर. हे आपण बघितल्यानंतर आपण आता किल्ल्याच्या आतल्या भागामध्ये जात आहोत. इथं आपण सिक्युरिटीला तिकीट दाखवून किल्ल्याचा वरचा भाग पहिल्यांदा पाहून घेऊया. किल्ल्यावरती 3 म्युझियम आहेत आणि आपण आता वरती बुरुजावरती जाऊन बुरुज बघूया. या किल्ल्यावरती साधारणतः 33 तोफा आहेत आणि या बुरुजावरती साधारणतः 3 ते 4 तोफा आहेत. हे समोर दिसणाऱ्या तोफा. या किल्ल्यावरून समोर आपल्याला Panjim शहर, पणजीमधले कसिनोज आणि पणजीमध्ये झालेला नवीन ब्रिज दिसत आहे. आम्ही साधारणतः या किल्ल्यावरती पावसाळ्या दिवसात ऑगस्टमध्ये आल्यामुळे इथं फुलं फुललेले आहेत. भिंतींवरती जी फुलं आलेली आहेत ते आपल्याला दिसत आहेत. तसेच झाडेही हिरवीगार झालेले आहे. हे पाहून आपण आता पुढच्या बुरुजावरती जाऊया. हे समोर दिसणारा पुढचा बुरुज तिकडे आपण चाललेला आहे. ह्याही बुरुजावरती साधारणतः 3 ते 4 तोफा आहेत आणि इथून पुढं खाली जाण्यासाठी एक वाट आहे, परंतु ही वाट सध्या बंद केलेली आहे. पर्यटकांना जाण्यासाठी तिथं बंदी आहे. आणि ही दुसऱ्या बुरुजावरून दिसणारा समोर कोको बीच तसेच मिरामार बीच समोर दिसत आहे. आणि मस्त पैकी मनमोहक अशा लाटा येत आहेत. समुद्राच्या आणि मांडवी रिव्हरच्या ही लाटा दिसतात. ही कसिनो दिसत आहेत. तसेच हे आपण आता आतमध्ये जे आहेत किल्ल्यावरती म्युझियम, तिकडं म्युझियम बघण्यासाठी जाणार आहोत.
सर्व भिंती हिरव्यागार झालेल्या आहेत. आपण आता म्युझियममध्ये प्रवेश करतोय. या म्युझियममध्ये खूप सारे अशा फ्रेम लावलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गोव्याचा आणि किल्ल्याचा उत्कृष्ट अशा प्रकारे माहिती दिलेली आहे. ती पहिल्या म्युझियममधून दिसणारा समुद्र आणि आपण यातल्या काही फ्रेम व्यवस्थित बघूया. समोर स्टार्टिंगला पहिल्यांदा आल्यानंतर हे खाली जे दिसतंय, खाली डेट होल, हे डेट होल आहे. इथून जे शत्रू मेन दरवाजामधून एंट्री करतात त्यांना मारण्यासाठी हे डेट होल बनवलेलं आहे. यामध्ये जो गोव्याचा इतिहास आदिलशाह संबंधित रिलेटेड आहे, तो पोर्तुगीजांशी रिलेटेड असणारा जो इतिहास आहे तो यामध्ये व्यवस्थित वर्तवलेला आहे. तसेच यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गोव्यामध्ये आले होते त्याचाही उल्लेख केलेला आहे. हे पहिला किल्ला, पहिला म्युझियम बघितल्यानंतर बाहेर येताना जे समोर दिसतंय ते नदी. आणि आता आपण दुसऱ्या म्युझियममध्ये आलेलो आहोत. दुसऱ्या म्युझियममध्येही साधारणतः सर्व फ्रेम लावलेले आहेत आणि अशा प्रकारे बाहेर मस्त पाऊस पडत आहे. आपण पावसाचा आस्वाद घेत आहोत, आनंद घेत आहोत. हे दिसणारा पावसातील समुद्र. आणि अशा प्रकारे आपण आता तिसऱ्या म्युझियममध्ये चाललो आहोत. या तिसऱ्या म्युझियमला क्राफ्ट सेंटर असे नाव दिलेलं आहे. क्राफ्ट सेंटर याच्यामध्ये इव्हॉल्युशन ऑफ गोवा, गोव्यासंबंधी माहिती, परंतु परत किल्ल्यासंबंधी डिटेल असे माहिती दिलेली आहे. एक गोव्यासंबंधी दिलेली माहिती, गोव्यामध्ये असणारे इश्यूज याविषयी माहिती दिलेली आहे. आणि इथं जे आपला Reis Magos Fort आहे त्याची एक प्रतिकात्मक ठेवलेली आहे. ही पाहू शकता गोव्याचं किल्ल्याची फ्रेम.
आपण म्युझियम पाहिल्यानंतर आता किल्ल्याचा खालचा भाग बघण्यासाठी जात आहोत. साधारणतः 100च्या आसपास पायऱ्या उतरल्यानंतर आपण हे जे खाली Verem बीच आहे त्या बीचकडे येत आहोत. हा बीचच्या शेजारी असणारा बुरुंजावरून दिसणारा Reis Magos Fort. आणि आपण खाली जाऊन आता व्यवस्थित किल्ला पाहूया. या किल्ल्याला जे आहेत ते लेनाईट हे गोव्यामध्ये असणारे स्पेशल लाल कलरचे जे दगड आहेत, भक्कम असे असणारे दगड, त्यापासून हा बनवलेला किल्ला आहे. हे समोरच्या बाजूला दोन चढण आहे, त्याच्यावरती दोन्ही साईडने दोन दरवाजाने असे वरती चढता येतं. जो आपण उतरला तो एक आणि हा एक, परंतु हा बंद केलेला आहे मार्ग. हे समोर मांडवी रिव्हर आणि हा बीच दिसत आहे आपल्याला. त्यानंतर आपण किल्ल्याचा आणखीन काही भाग असणारा पाहत आहोत. हे जो समोर दिसतात ते किल्ल्याच्या खालच्या भागात येण्यासाठी मेन पायऱ्या आहेत. दोन्ही साईडला हे समोर दिसणारे भाग जो आहे तो खाली ह्या किल्ल्याच्या खालच्या भागामध्ये तुरुंगाचा भाग आहे, तो आपण नंतर पाहणार आहोत. परत नाही एकदा आपण किल्ल्याचा व्यवस्थित भाग पाहतोय. पूर्णपणे किल्ला समोरून कसा दिसतो ते आपण पाहत आहोत. आणि पाहिल्यानंतर आपण आता किल्ल्यामध्ये असणारा एक गुप्त मार्ग आहे, त्या गुप्त मार्गाकडे जात आहोत. ही समोरचा जो वरती जाणारा रोड आहे तो गुप्त मार्ग आहे आणि जो खाली जाणारा रोड आहे तो खाली कारागृहामध्ये जातो. हा समोरचा रोड जो दिसतोय तो कारागृह आहे. या कारागृहामध्ये साधारणतः 1900 ते 1982 या कालखंडामध्ये कैद्यांना ठेवण्यासाठी कारागृह म्हणून याचा उपयोग केला आला आहे. या कारागृहामधून बाहेरील मेन रोडवरील दृश्य दिसतं. अशा प्रकारचे कारागृह आहेत. आणि किल्ल्याच्या समोरच्या साईडला जो भाग दिसतोय त्या साईडला त्याच्यामध्ये एक गोड्या पाण्याचा झरा आहे, जो की सैनिक होते त्यांना पिण्यासाठी ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आपण आत्ता किल्ल्याच्या बाहेर येत आहोत. अशा प्रकारे आपली किल्ल्याची टूर झालेली आहे. Thank you.
देवा.